आमची पिवडी, आमची पिवडीचा आज हॅपी बर्थडे आहे. कुठे गेली आमची पिवडी?
काय चाललंय? काय काय काय?
थांब, थांब, थांब.
पिवड्या.
आमच्या पिवडीचा आज बर्थडे आहे.
अयो अयो, कल काय, कल काय, कल काय?
कर असं कर.
त्या ह्या साईडला ती कडल आहे बर का, इकडं कडल आहे ती, तिकडे घे तिला.
घेतली, घेतली, घेतली.
कसं करते, कसं करते बघू मला दाखव.
असं.
बघू, वहिनी सारखं, वहिनी सारखं. कृष्णा, तुझं काय चाललंय? होय रे. हा. हे बेल्ट निघन, बेल्ट निघन, बस.
असं कर.
आयु, जीभ काढून वय होय. ए, काय चाललंय तुमचं? काय चाललंय काय? या शी ए मशी कसं करते तू बाई? या शी. पिल्या, तुझी एकट्याचीच तयारी चालली या.
आमची पिवडी.
या पिंक मध्ये नको ना लावू, त्याच्यात असंच छान वाटतंय फक्त.
इकडचं घे की सगळं.
फुग्यांवरती फुगं लावले पिल्याने सगळं.
बाया.
काय चाललंय काय तुमचं? पिवड्या, तुझं गिफ्ट कुठं आहे?
हल्ला हात.
मी आणलेलं गिफ्ट. होय पिल्या, भैया, याचं गिफ्ट कुठं या? खालच्या घरी. होय होय.
बू.
या, फुग हवा मारते तिकडं. होय पिवड्या,
बघ बघ.
काय तिला लक्ष ठेवा, उडी मारन. हक चावली, हक चावली, हक चावली. धर धर धर. हा, आता बड धरून चावती या.
हिला.
P P P P P P P P.
इथलं इथलं
चॉप म्हणा, चॉप.
P P P
तेव्हा असंच करतो हाताने.
P P P पा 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 पा.
ही.
ह्यांचं चाललंय इकडं, ह्या दोघांचं इथं हवा मारतात मोकार. ते मांजर बघ मध्ये मध्ये करतय कसं.
हम डान्स करेगा. हाँ.
मी करतो, तू तू कर.
पीहू बोले जनी.
अबे अबे ओय माझं माझं.
राधिका, तुझं काय चाललंय या?
कर पप्पा.
उभा राहा.
हा, आला का? अरे वा वा वा. पिवड्या डान्स करते वय बिना गाण्याचा.
याला कर ना. अबे साफ सफाई करो कर अबे साफ सफाई.
लय भारी फिरती या.
दुर्गाला फ्रॉक घेतली होती.
हा?
दुर्गाला फ्रॉक घेतली होती.
हा. तू कधी कपडे बदलायची?
पप्पा नाही.
पप्पांना आताच फोन केलता. हो कोई बिंदास उडी मारती अगताय.
और
वहिनीवर इतका विश्वास.
उभा उभा राहा.
होय, झालं, बास बास आहे का नाही? चला, प्रियंकाला आताच फोन केलता कधी येते म्हणून, अजून काय प्रियंका आली नाही. इकडं यांचं काय चाललंय या?
आई, काय चाललंय तुमचं?
हे काही लावती बघायला तिला लागा नाही होते. झोपल्या तसंच करतात.
सासूबाई, लय शांत बसला तुम्ही.
मग काय उड्या मारत काय त्यांनी?
चला.
तिथलं एक परत पुढलं वरच जाणार आहे.
हा, हॅलो, how are you? कशी आहेस ताई तू, बरी आहेस का?
एकदम मजेत.
आणि कवा करायचा बर्थडे? पार 11 वाजले की.
11 वाजल्या?
मग किती वाजले तर?
खरं काय?
हा, एवढे केळं खाल्ल्यात.
हं? एवढी केळं खाल्ल्यात?
कोणी खाल्ल्यात?
कुणी खाल्ल्यात?
तेच मी म्हणतो, कोणी खाल्ल्यात इथं आला स्वीटी आणि मी ना हो, माझ्या आधी स्वीटी
इथं कोण बसलं या? आता हाय कोण इथं?
आपण
हा, पण हेच आहे का नाही समोर?
मी नाही, मी आता झालो.
आपण नाही हो खाल्लं. काय खाल्लं?
पिवड्या डान्स करते बिना गाण्याचं तिकडं.
होय, लाव की शंभू, लाव की तिथं थटरा मटरा लाव की, लाव की थिएटर लावा की.
हा, लय भारी, लय भारी डान्स करते या. कुठे आहे पिवड्या? कुठे गेली? ए, हॅपी बर्थडे. चला पप्पांकडे चला एकदा, पप्पांना दाखवा पिवड्याने मेकअप केलेला, नटापटा केलेला. चला. माझा बाबू सुकून गेला का ग बाबू?
क्लोज झाला.
पप्पा येणार अजून ना, मामा गेलेत की पप्पांना आणाय. तो पिवड्या केलता फोन, आताच
ए, ते वहिनीला बावड्याला ते बोलव ना, फोन कर ना.
काका.
येतात.
हा, अरे माझं बबुड, कोणी आणला ड्रेस? कोणी आणला?
मी आणलेला ड्रेस आहे ती दुर्गाला.
बाबू आणि झिंगा.
आणि पिवड्याला का नाही आणला? उशीर झाला. होय, पिवड्याच्या ड्रेसला उशीर लागला.
हा? दुर्गाची आहे. फ्रॉक म्हणलं नको म्हणून तिला गिफ्ट दुसरंच आणलं या. फ्रॉक नको म्हणलं, लय कपडे लय झाले ती.
कपडे मोकार झाले शिकार काहीतरी एखादा मोठा डाग बीग करा 5-50 लाखाचा, 5-50 हजाराचा करा.
हा, घालत पण नाही. 5-50 लाखाच करू करू, एखादं पीक जाऊ दे चांगलं. होय. हा,
किती वर हाणलंय.
काय चाललंय ह्यांचं काय माहिती.
काय नाही चाललंय.
कुठे इथं कोण आहे, इथं कोण आहे, इथं कोण आहे, कोण आहे? बघू बघू भाऊ <laughs> लपून बसला तोय, तुम्ही लपून बसला तोय.
किती का वर जायना, पण त्याला इथं यायचंच आहे पुन्हा खाली.
बघ की कशी की लपून बसल्या ते. बघ बघू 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 भाऊ, चला तिकडं बाहेर.
हा, इथं यायचंच आहे म्हणून पुन्हा वर जायचं.
नाही नाही नाही, तो ती घेते. तो काका आला, तो दुर्गा आली.
क्लोज झाले की इथं यायचं, इथं आलं आलं संपलं इंटरव्ह्यू.
दुर्गा कुठे कुठे भाऊ? मी चालली, बसा तुम्ही दोघीच आता इथं. मी चालली, मी चाललीच.
सगळ्यात मोठी इक्विटी कुठली माहिती?
मग काय चाललंय तुमचं?
केक आणला आता.
हा, आल्यापासून कुठं गायब दिसला नाही, काय नाही. हा, दिसला पण बोलणं नाही झालं.
हे हे सगळं बोललं नाही म्हणजे ती इकडे जा तिकडे जा काम.
लपून बसली होती. दोघींना म्हणलं तिथंच लपून बसा, लपून बसा म्हणलं. त्या दोघी पण तिथं बसले, मी आली निघून.
अयो, कोण आलं?
आपली
आई इथं उभा राहा, एक फोटो काढ तुमचा. राहा उभा. सासूबाई थांबा. अग तिथं त्यांच्यापाशी थांबा की.
नाही का तुझी लेक जावे त्यांचंच काय फोटो.
अरे देवा, सगळे हाय तर म्हणून म्हणलं होतं. आ ते मागणं फ्रॉक गेली वर हातात.
तिकडे बघ.
बाहेर बघ.
नाही येत म्हणा.
हा बघू.
त्याला म्हणा नाही येत. तिकडे बघ. लाजू नको.
Thank you, thank you. हसले हसले हसले.
ए कृष्णा, तिकडे बघ की बाबा.
ती म्हणते मी जाऊ का?
हा चालतंय म्हणा.
पिवड्या कशी बघते हिच्याकडे. लय सिरियस आहे. काय झालं? वैताग आला? फुग लय फुटलं. काय करतोय तो कृष्णा?
त्याला म्हणती नादात आहे का म्हणा. त्याला म्हणती नादात आहे का म्हणा.
हम्म?
ती म्हणते माझा
ओके, कसली हसती भारी.
आहे नको सगळ्यात फोटो सगळ्यात ते नको करू. माझा मोबाईल मला
पिहू
बोलवलंय, जा की.
येत नसतो मला.
चला बास करू व्हिडिओला, इथं चेंज करू आता.
नको येत म्हणून.
हा हे पिवड्या, हे पिवड्या, हे पिवड्या, हे पिवड्या, हे पिवड्या.
हॅलो ये की.
काय उरक की तुझं? हं?
काय विषय झाला?
मामी चेंज करते, राहू दे, थांब थोडा वेळ. हो की लागली आता हवा मारायला. पिवड्या फुग झालं की सगळं फुगवून ग. पिऊ
अय, ये की रे आता. कोण आहे?
चला.
जा फुगवा.
कोण आहे?